मावशी आहे का घरात तवा?
तिला गाऊन आणायला लावलाय.
कशाला बाबा नको.
गाऊन घालतो आज.
मी नाही घालणार गावन, मला नाही पटत गावन घालायचा.
का बरं?
नाही पटत मला.
मग आता साडीचं कसं करते? पार काळी कुट करून टाकते साडी.
ती देते का ते?
दर.
आणि दुसरं कोण आहे?
हे काय दर?
बासमती विचारले चांगले.
चांगलं विचारलं का? आता हे साडी घालायची बंद कर. तुला साडी एक तर आवडत नाही, तुझ्यामुळे मला सगळी ओरडायला लागलेत.
आणि नको बाबा. का?
मग तुला लाड केला म्हणते मग आता आजीचा.
होय.
मग काय?
कोण म्हणते मला सांग बरं नाव.
तू आधी काय करशील सांग मला.
मला नाव सांग, मग त्यांचं बघते चांगले.
फक्त गाऊन घाल तू गाऊन.
नको गाऊन घालाय मला.
बस इथं.
नको नको, इथे बसाय बी नको, घालाय बी नको.
बर नाही घालत बस.
नको, तू लय त्रास देतोय मला.
अवघड आहे का? बघ डोकं कसं वाटतंय आता टाकाच.
नको, इथं नको आता. बा- बाग नाही तुला काय नाही.
ओके बांग ठेव.
तिकडे तिकडे मला बांग लागतो.
हो इथं बांग ठेवलं हो. होय. कोण बघतो तुझा बांग?
हा, एवढा असा.
दादा बघायचं का बांग तुझा?
हा बघायचा की.
काय म्हणायचा?
दादा म्हणायचा काय नखर करती, डोकं उचलायला लागलं की बसायचा बघायचा तिकडं.
हा. होय.
असा.
आणि तू काय म्हणायची मग?
काय म्हणायचे मी? मी म्हणायचे आपण करावा, मी नखर करते तर आपण बी करावा.
मग तू ते करायचं का?
हा कुठला तुला वैताग देतोय.
ते करायचं? जाऊ दे, तू अशी बोलतच नाही.
नाही बोलत.
नाही बोलत.
तू बोलत नाही का?
नाही. मग तुला त्रास देतो म्हणती.
दुसरं कोण देत नाही, तूच देतोय.
मग मी तुला बाबूच लागतो ना.
हा बाबूला तो बोलायला तर बाबू मी तर त्रास देतोय.
कशाला त्रास?
दाबू नको, दुखात आहे.
अगं चांगलं मसाज करतोय अशी.
तीन बांगडे आहेत, त्यात भरतंय का कोण?
कशाला पाहिजे तुला बांगड्या?
हा, नको मला बांगडे.
हा.